सुख थोडं दुःख भारी, दुनिया ही भली बुरी. घाव बसल घावावरी, सोसायाला झुंजायाला अंगी बळ येऊ दे. आबाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे.
नमस्कार मंडळी, मी जया, आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर मी बनवणार आपल्यासाठी हिरव्या चण्यापासून आमटी. तर त्यासाठी मी घेतलेले साहित्य बघा. मी हिरवे चणे घेतले, हरभरा पण म्हणतात याला. मी त्याचे दाणे काढून घेतले, सोलून घेतलाय, एक वाटी घेतलाय, थोडं कोथिंबीर घेतलंय, 5 ते 6 लसूण पाकळ्या घेतल्या, एक कांदा घेतलाय, 5-6 कढीपत्ता घेतलाय, 2 सुकी हिरवी मिरची घेतली आहे, थोडं जिरं आणि चवीसाठी मीठ. तर चला पुढील कृतीकडे वळूया. बघा, मी विसरली, हिरवी मिरची घेतली आहे मी 4-5. त्यात आपल्याला घ्यायचे आहे 5 लसूण पाकळ्या घेतल्या, आपण घेतलेलं जिरं, थोडा कढीपत्ता व थोडी कोथिंबीर. हे आपल्याला छान पाट्यावर वाटून घ्यायचं. आजीच्या पद्धतीने ही रेसिपी आहे. तर चला पुढील कृतीकडे वळूया. तर हे बघा, आपण याला छान वाटून घेऊया. ही माझ्या आजीची रेसिपी आहे. छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे, खूप बारीक पण नको, खूप जाड पण नको. हे बघा, आपला छान मिरची वाटून झाली आहे, मिरची, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर. तर चला याला आपण काढून घेऊया एका याच्यात. त्याचप्रमाणे आता आपण घेतले आहे हिरवे चणे, याला पण आपण वाटून घेऊया. तर चला आपण हिरवे चणे वाटून घेऊया. हे बघा, छान असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे, खूप जाड पण नको, खूप बारीक पण नको. हे बघा, छान असं जाडसर आपलं वाटून झालंय मस्तपैकी सारण. तर चला याला काढून घेऊया आपण एका वाटीत. हे बघा, आपण वाटीत काढून घेतलं. चला पुढील कृतीकडे वळूया. तर चला आपण कांदा कापून घेऊया. बारीक असा कापून घ्यायचा आहे आपल्याला कांदा. हे बघा, आपला कांदा कापून झालाय छान बारीक. चला पुढील कृतीकडे वळूया. तर चला आपण गॅस पेटवून घेऊया. यात टाकूया 1 चमच तेल. तेल तापू देऊया छान. हे बघा, आपलं तेल छान तापत आलंय. बघा, आपलं तेल छान तापलंय. यात टाकूया आपण थोडं जिरं व आपण चिरलेला कांदा.
याला छान लाल होईस्तोवर परतून घेऊया. हे बघा, आपण टाकूया हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्त्याची पेस्ट. याला छान हे करून घेऊया, परतून घेऊया. छान होऊ देऊया. हे बघा, कांदा मिरची आपलं छान झालंय. यात टाकूया हळद थोडी, याला परतून घेऊया. व यात टाकणार आहे आपण एक खास सीख, त्यासाठी मी घेतला आहे 1 चम्मच छान असं दही. हे बघा, यानी चव फार अप्रतिम लागते. याला छान आपण फेटून घेऊया यात. छान याला एकत्र करून घेऊया. हे बघा, दही टाकल्याबरोबर छान असं तेल सुटायला लागलं आहे कडेने. वयात टाकूया आपण वाटलेली चणे. याला छान परतून घेऊया. यात टाकणार आहे मी, हे बघा, मी पाट्यावर वाटलं होतं, त्याचं निघालेलं सारण हे पण टाकायचं, माझी आजी पण टाकायची. यात थोडं पाणी घालून ठेवून घेऊया. यात टाकायचं आपल्याला आता पाणी, कारण पातळ अशी आपल्याला थोडी आमटी करायची आहे, खूप घट्ट पण नको. आणि एकत्र करून घेऊया. यात टाकूया आपण चवीसाठी मीठ, 1 चमच मीठ. याला आपण 10 मिनटं छान शिजू देऊया. यावर झाकण ठेवूया. हे बघा, आपल्या 3 लसूण पाकळ्या आपण ठेवल्या होत्या, 4 लसूण पाकळ्या आपण भाजीत वाटल्या आणि 3 ठेवल्या होत्या. याला आपल्याला बारीक कापून घ्यायचे आहे छान. हे बघा, छान आपला लसूण बारीक कापून झालाय. हे बघा, आपला लसूण छान कापून झालाय. आपल्याला एका मिरचीचे 2 तुकडे करायचे आहे. हे बघा, आपली मिरची कापून तोडून झाली आहे. तर चला पुढील कृतीकडे वळूया.
10 minutes later.
मिनटं झाले, आपण भाजी शिजली का बघूया.
हे बघा, आपली छान भाजी शिजली आहे, मस्त अशी आमटी तयार झाली आहे. बघा, छान पातळ अशी आमटी झाली आहे. चला आपल्याला यावर तडका द्यायचा आहे लाल मिरचीचा व लसूणचा. आपण घेतली एक कढई छोटी, त्यात टाकूया तेल थोडे. तेल छान तापू देऊया. बघा, आपलं तेल छान तापलंय. त्यात टाकूया आपण कापलेला लसूण, छान लाल होऊ द्यायचे. मिरची पण टाकायची, छान लाल होऊ द्यायचे लसूण. बघा, छान लाल होत आलाय. या स्टेपवर आपण गॅस करायची आहे बंद. व याला उचलून आपण तडका द्यायचा आहे. व हे बघा, आपल्या आमटीवर आपल्याला टाकायचं आहे. टाकून झाल्यावर लगेच आपल्याला झाकण ठेवून 2 मिनटं तरी झाकून ठेवायचं आहे. याने पूर्ण लसूण आणि मिरचीची स्मेल दरवडणार आहे.
A few moments later.
बघा, आपली 2 मिनटं झाली, आपण झाकण काढूया. बघा किती छान वाफ निघाली. मस्त अशी आमटी झणझणीत आपली तयार झाली आहे. तर आपण सर्व करूया. चला आपण आमटी सर्व करूया. बघा किती यम्मी अशी आमटी झाली आहे. बघा किती छान दिसतोय, कलर पण छान आलाय. ही गावरानी पद्धत आहे, तुम्ही पण करून बघा व सर्वांना खायला द्या. यासोबत मी बनवले आहे मस्तपैकी ज्वारीची भाकर. त्यावर टाकूया थोडी कोथिंबीर. बघा किती छान अशी भाजी तयार झाली आहे, आमटी तयार झाली आहे आपली. बिलकुल गावरानी पद्धत आहे. यासोबत मी बनवले आहे मस्तपैकी अशा ज्वारीच्या भाकरी. हे बघा, सोबत घेतलं आहे आपण मस्तपैकी 2 हिरवी मिरची घ्यायची आहे, त्यावर टाकूया थोडं मीठ आणि चव फार छान लागते मीठ टाकून. चला या जेवायला सर्वजण. बघा आपण खाऊन बघूया. बघा किती मस्त अशी आमटी तयार झाली आपली. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.